पहिलं म्हणजे आठ तासाची झोप पाहिजे. हे सगळं infertility शी रिलेटेड आहे हा, लक्षात ठेवा. आठ तासाची झोप, सगळे हॅपी हॉर्मोन झोपेत तयार होतात आणि स्लीप सायकल आणि तुमचे हॅपी हॉर्मोन तयार होणारे केमिकल कॅस्केट्स जे आहेत हे सर्कॅडियन रिदमने जोडलेले असतात. स्लीप सायकल विस्कळीत झालं तर हेही विस्कळीत होणार आहे. सो तुमचं स्लीप सायकल अजिबात बदलायचं नाही. ज्या वेळेला तुम्ही झोपताय त्याच वेळेला झोपायचं, ज्या वेळेला उठताय त्याच वेळेला उठायचं. पंधरा मिनिटाचा आम्ही हे देतो की पंधरा मिनिटापेक्षा जास्त बदलायचं नाही. ही पहिली प्री रिक्विजिट आहे. स्लीप डिप्राईव्ह लोकांच्या बॅटरीज कायम डिस्चार्ज असतात. ते काय पॉझिटिव्ह विचार करत नाही, ते काय आनंदी समाधानी आतून नाही राहू शकत. आत नाही राहिले तर बाहेर नाही राहत आणि बाहेर नाही राहिले तर बाहेरच्यांना पण नाही राहू देत. <laughs> ओके, स्लीप डिप्राइव्हमेंट ते नाही करायचं.
ओके. हं.
दुसरं महत्वाचं जे आहे ते म्हणजे तुम्ही उठल्यावरती एक तास चालायला जायचं. फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये सेरोटोनिन, एंडॉर्फिनच्या बॅटरी चार्ज होतात.
हं. ओके.
एक तास किमान पाच किलोमीटर चालणं झालं पाहिजे.
हं.
नंतर चालताना हेडफोन लावून छान, आम्ही नवरा बायको दोघांनाही सांगतो करायचं हे, म्हणजे दोघांनी हेडफोन लावून छान तुम्हाला आवडेल ते म्युझिक ऐका, डोपामाइनची बॅटरी चार्ज होते.
ओके.
म्हणजे आम्ही सांगताना असं सांगतो की मी की बघा, म्हणजे एकतर हे म्युझिक ऐका तुम्ही, तुम्हाला आवडते ते, त्याने डोपामाइनची बॅटरी चार्ज होईल. नाही दोघांना एकमेकांचं ऐकायला लागेल म्युझिक, त्यांनी सगळ्या डिस्चार्ज होऊन जातील.
हं. <chuckles> एकतर अरिजित ऐका नाहीतर माझा ऐका.
<laughs> सो ते एक त्याचा एक डोपामाइन बॅटरी चार्ज होण्यासाठी उपयोग होतो.
<chuckles>
तिसरं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे चालत चालत डेस्टिनेशनवर गेल्यावर किंवा घरी आल्यावर ते आम्ही बारा सूर्यनमस्कार स्ट्रेचिंग एक्सरसाइज करायला सांगतो, ज्याला साधारण चौदा मिनिटं लागतात आणि आठ प्रकारचे प्राणायाम करायचे, ज्याला साधारणतः प्रत्येक प्राणायाम दोन मिनिटं म्हणजे सोळा मिनिटं लागतात. ते रामदेव बाबा युट्यूबवर शिकवतील, सांगतो तुम्हाला, ते नावं सांगून देतो, हे हे प्राणायाम तुम्हाला करायचे, म्हणजे कपालभाती, अनुलोम विलोम, नाडीशोधन, कुंभक प्राणायाम, शीतरी, भ्रामरी, ओंकार, हे साधारणतः केले एवढे की होऊन जातं. प्रत्येक प्राणायाम दोन मिनिटं आणि प्राणायाम सूर्यनमस्काराचे खूप छान रिझल्ट आहेत आणि सायंटिफिकली प्रूव्हन आहेत की तुमच्या हॅपी हॉर्मोन बॅटरी चार्ज होतात. अजून ह्या हॅपी हॉर्मोन बॅटरीज चार्ज होण्यासाठी पहिल्या जुन्या काळामध्ये इंटलेक्च्युअल लोकांना काही आयुर्वेदिक मेडिसिन्स द्यायचे लोक, ब्रेन टॉनिक म्हणून, ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामसी, वचा, भृंगराज हे देतो आम्ही आमच्या पेशंट्सला आणि they work excellent. Regular घेतात लोक आणि ते फक्त चुकवायचे नाही मेडिसिन. सोबत आम्ही सांगतो की हॅपी हॉर्मोन बॅटरीज आपल्या डिस्चार्ज पण नाही होऊ द्यायच्या. ते कशा डिस्चार्ज होतात? इमोशनल रोलर कोस्टर राईड झाल्या ना की त्या डिस्चार्ज होतात. तर आपल्या आयुष्यात नसतात हो इमोशनल रोलर कोस्टर. आपण साधं आयुष्य जगतो, आपण काय कुठे हिरो हिरोईनचं आयुष्य नाही जगत आहोत रोलर कोस्टर राईड यायला, पण आपल्याला ते आवडतात फार.
हं. बरोबर. <laughs> हो. हो.
आपल्याला ते आवडतात फार. मग आपण ते विकतचे दुखणे घेतो.
हं.
Netflix, Amazon Prime, हां, YouTube Pro.
<chuckles> विकतचं दुखणं.
हां, मग काय विकतचे दुखणेच आहेत ते.
मस्त शब्द आहे. <chuckles>
आता तुम्ही जर ते binge-watching करायला लागलात त्या ह्याचं, तिथे इमोशनल रोलर कोस्टर राईडला कोप करताना तुमच्या हॅपी हार्मोन बॅटरी डिस्चार्ज होतात.
हं.
मग बाहेर बघितलं की वास्तवात सगळं निगेटिव्ह दिसायला लागतं. एकदा तुम्ही स्वतःचे विचार निगेटिव्ह केले, नाईंटी पर्सेंट थॉट निगेटिव्ह असतात अदरवाईज. म्हणजे जसं पाणी तळाकडून उताराकडे वाहतं, तसं तुमचा विचारांचा प्रवाह निगेटिव्हिटीकडे वाहणारच आहे एरवी. म्हणजे तुम्हाला जेवणात रोज मीठ व्यवस्थित असतं, दिसतं का ते? ज्या दिवशी नसेल त्या पहिल्या घासाला जाणवतं की नाही? So brain is trained like that to see negative and ignore positive. त्या बॅकग्राऊंडवर आपल्याला स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचं. प्रयत्नपूर्वक, प्रयत्नपूर्वक. म्हणजे तुम्हाला अगेन्स्ट the stream तुमची विचारांची होडी वलवायची आहे, मनाची होडी, आणि तेही सतत कॉन्शियस राहून. सो हे हा जो उपाय आहे याच्यामध्ये तुम्हाला मी शेवटचं काय सांगितलं?
बापरे! मी फार गुंतलो सर, पण शेवटचं मिठाबद्दलचं एक अ, एक्झाम्पल तुम्ही दिलं, की जाणवतं ते.
<laughs> नाही. नाही, याच्यामध्ये आता तुम्ही आठ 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 तासाची झोप घ्यायची, झोपेच्या वेळा पाळायचे, उठलं की एक तास चालायला जायचे, बारा सूर्यनमस्कार घालायचे,
झोप. म्युझिक. बरोबर.
मेडिसिन्स रेग्युलर घ्यायचे, आयुर्वेदिक मेडिसिन्स, ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामसी, वचा, भृंगराज.
शंखपुष्पी. हं.
नंतर तुमच्या हॅपी हॉर्मोनच्या बॅटरी डिस्चार्ज होऊ द्यायच्या नाही आहेत आणि त्यासाठी तुम्ही स्क्रीन टाईम जो आहे तुमचा तो एक तासापेक्षा कमी ठेवायचा.
डिस्चार्ज होऊ द्यायच्या नाही. कमी करायचं. तासापेक्षा कमी.
हां, आणि बघायचं काय तेही हलकं-फुलकं काहीतरी, त्याच्यात इमोशनल रोलर कोस्टर राईड नाही आहेत.
हं.
मी तर सांगतो हास्य जत्रा बघा, तारक मेहता का उल्टा चष्मा बघा, कपिल शर्मा शो बघा, ज्याच्यात हे असलं काही नाही आहे.
फील कॉ फील हॅपी टाइप्स. हं.
ते तिकडं तो हिरो मरतोय का जगतोय, त्याची पोरगी किडनॅप झाली ती आपल्याला उघडा यायला खालती वरती जीव आपला, हा ना.
त्याचं टेन्शन. <laughs>
तो आनंदी झाला की हे इकडे हसतंय, ते दुःखी झालं, तिकडे दुःख आलं की हे रडतंय, असं त्याला काय अर्थ नाही.
अरे वाह! हं.
सो मी तर ॲपलॉक लावलेत माझ्या सगळ्या याला,
होय.
ॲपलॉक लावलेत. ॲपलॉक म्हणजे मला उघडताच येत नाही, माझं यूट्यूब पण नाही उघडता येत नाही, फेसबुक पण नाही, आणि हे पण नाही, काय इन्स्टा पण नाही.
एक वेळ संपली, आज झालं. त्याच्यानंतर नाही बघू शकत.
नाही, ॲपलॉक म्हणजे मला उघ- मी कोड मी कोड मी त्यात टाकलाच नाहीये, कोड दुसऱ्याला टाकायला, उघडायचंच नाही ते आपण, तो पर्याय नाही त्याला काही.
उघडायचंच नाही. हं. वॉव!
मी मी पण म्हणजे I have went through this, म्हणजे एक स्वतः सेल्फ मला जाणवलं ते की मी जास्त वेळ देतोय त्याला आणि माझा माझ्या कामाकडे, फॅमिलीकडे दुर्लक्ष होतंय.
हं.
सुरुवात झाली यूट्यूबवरती सर्जिकल व्हिडिओ पाहण्यापासून, पण समहाऊ तिकडे डायव्हर्ट होत गेलो. So then I stopped it. When I realize it, I stopped it.
सो हे करू हे करायचं एक आहे. नंतर फिजिकल रिलेशन आठवड्यातले तीन वेळा आले पाहिजे. सी, फिजिकल रिलेशनमधून मी तुम्हाला सांगितलं की लिम्बिक सिस्टीम, प्रकृती काय करते, तुमची रेस सस्टेन करण्यासाठी तुम्हाला आनंदाचं एक बक्षीस देऊन तुम्हाला ते करायला लावते गोष्टी. सो फिजिकल रिलेशनमध्ये ऑक्सिटोसिनचा एक बर्स्ट रिलीज होतो ब्रेनमध्ये. You feel happy about it. So the oxytocin is happy hormone. आतून स्वतःला आनंद गेले की बाहेर कमी होणार आहे अपेक्षांची धडपड. सो ते एक आठवड्यातले तीन वेळा फिजिकल रिलेशन्स आले पाहिजेत आणि तीन वेळा रिलेशन आले तरच प्रेग्नन्सी राहते. कारण sperm can survive for two to three days in human female genital tract आणि एक एकच तयार होतो महिन्यात, एकच बाहेर, एकदाच ते बाहेर पडतं, चोवीसच तास जिवंत राहतं. त्याची आणि स्पर्मची चुकामुक झाली की प्रेग्नन्सीचा चान्स संपला. सो आठवड्यातले तीन वेळा जर रिलेशन आले, not clubbed on weekends. आता सध्या आय टीतल्या लोकांना तर फक्त विकेंडलाच प्राण शिल्लक असत आहेत.
हो.
ते वीक डेजला ते सारख्यात
त्यातही कोणाकोणाला सॅटर्डेला सुट्टी नसते सर.
हो नाही, आता ते ते पण यायला लागले.
<laughs> हो.
त्याला रिप्लेस करायला मागे दहा लोक उभे आहेत हो. ही पॉप्युलेशन एक्सप्लोजनचा दुष्परिणाम आहे.
हम्म, ते तर आहेच.
पण आता गडबड त्यात अशी आहे की त्यातून त्यांना थोडंसं ह्या माध्यमातून काम जास्त चांगलं होऊ शकतं एकाग्रतेतून, लक्षात घ्या.
बरोबर.
कारण ह्याचा एकाग्रतेचाही हाच मार्ग आहे.
हं.
आणि एकाग्रता जाते तुमची फिअर अँझायटीने.
बरोबर.
एकाग्रतेचं कारण पण हे म्हणजे एकाग्रता साधायची असेल तर हेच करायला लागणार आहे. जे काम बारा तासात रडत रडत करत करणार तुम्ही आठ तासात हॅपीली कराल आणि चांगल्या क्वालिटीने कराल.
हं.
हे सगळं फॉलो केलं तर.
ओके. सर, तीन वेळा हे लक्षात राहायला पाहिजे.
आठवड्यातले तीन वेळा रिलेशन.
ओके.
आणि हे सगळं करायला लागलात ना की ते आपोआप साध्य व्हायला लागतं. म्हणजे तुम्ही रिलेशन्स आजकाल येत का नाही येत, स्ट्रेस इतका जास्त आहे कामाचा, मेंटल फिजिकल स्ट्रेस, की इच्छाच होत नाही.
हं. हं. Right.
Somehow nature is going to prevent population explosion.
हं.
म्हणून ते असं वेगवेगळ्या प्रकारे लेवलवर चालू आहे infertility इंड्यूस करायचं काम. बीज तयार होण्यापासून बाळ हातात पडेपर्यंत अनेक ठिकाणी निसर्गाने हे बॅरियर उभे केलेले आहेत. ते पार करून तुम्ही गेलात तरच तुम्हाला प्रेग्नन्सी मिळणार आहे.
मिळणार.